नमस्कार, मी Prashant Kadam. अजून तर लोकसभा निवडणुकीचा निकाल बाकी आहे आणि त्याच्या आधीच चर्चा सुरू झालेली आहे ती विधानसभेची. विधानसभेच्या जागांसंदर्भातले दावे भाजपचे मित्रपक्ष आत्तापासूनच करू लागलेले आहेत आणि काल दिवसभरामध्ये याच्या संदर्भात 2-3 महत्त्वाची विधानं, 2-3 महत्त्वाच्या घटना घडल्या. एकतर काल राष्ट्रवादी अजित पवार गटाची बैठक होती, त्याच्यामध्ये छगन भुजबळांनी थेट जाहीरपणे हा आकडा सांगितला आणि आपल्याच नेत्यांना सांगितलं की आत्तापासूनच त्यांना सांगा की आम्हाला किमान 80 ते 90 जागा हव्यात, केवळ एवढे आमदार आहेत म्हणून तेवढ्या जागा आम्ही घेणार नाही. सोबतच काल अजून एक महत्त्वाची घडामोड घडली, ती म्हणजे राज ठाकरेंनी कोकण पदवीधर विधान परिषद निवडणुकीसाठी आपला उमेदवार जो आहे तो जाहीर केलेला आहे. इंटरेस्टिंग गोष्ट आहे, जी मनसे विधान परिषदेच्या रिंगणामध्ये फारशी उतरत नाही त्या मनसेनं भाजपचा ज्या ठिकाणी उमेदवार निवडून मागच्या वेळी आलेला होता तिथं आपला उमेदवार उभा केलेला आहे. आणि सोबतच काल अजित पवारांनी त्यांच्या पक्षाच्या बैठकीत जे भाषण केलं त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की ब्रह्मदेव जरी आला तरी या निवडणुकीमध्ये काय होणार हे सांगू शकणार नाही. या निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक समाज जो आहे, मुस्लिम समाज, हा ठाकरेंच्या सोबत गेला याच्याबद्दलचं सुद्धा विधान जे आहे ते अजित पवारांनी केलं. आणि त्यामुळं साहजिक आहे की विधानसभेबद्दलची ही चर्चा, विधानं हे लोक आत्ताच का करू लागलेले आहेत? छगन भुजबळांच्या या विधानाच्या पाठीमागचं टायमिंग नेमकं काय सांगतं, त्यांना भाजपबद्दल कसली नेमकी भीती वाटतीये, त्या भीतीचा नेमका अर्थ काय, आणि लोकसभा निवडणुकीचा निकाल येण्याआधीच हे सगळं सांगण्यापाठीमागं त्यांचा हेतू नेमका काय, या सगळ्याची चर्चा आपण करणार आहोत. एकतर पहिली गोष्ट म्हणजे छगन भुजबळ जो दावा करतायत 80 ते 90 जागा मिळाल्या पाहिजेत, ते भाजपला देणं शक्य आहे का? आता एक लक्षात घ्या की जेव्हा केवळ शिंदे आणि भाजप एकत्रित होते तेव्हा सुद्धा महायुतीचे नेते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे असतील, एकनाथ शिंदे असतील, ते असं म्हणायचे की आम्ही 200 पेक्षा जास्त जागा जिंकू, किमान 200 जागा जिंकू. आता अजित पवार आल्यानंतर सुद्धा त्यांचा हाच दावा आहे की 200 पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकू. आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे एकत्रित आल्यानंतरच्या भाजपच्या बैठकीत भाजपचा विधानसभेचा आकडा किती सांगतात, तर तो 150चा, मिशन 150 हे त्यांचं भाजपसाठीचं लक्ष आहे. आणि लक्षात घ्या की हे फक्त भाजपसाठीचं त्यांचं टार्गेट आहे.
80% विधानसभा जिंकण्याचा संकल्प या ठिकाणी केला आहे, म्हणून 152 प्लस म्हटलं आहे. आम्हाला जे काही विधानसभा मिळेल त्यापैकी 80%चं आमचं अचिव्हमेंट राहील, आमचं टार्गेट राहील. 80% विधानसभा जिंकण्याचा आम्ही या ठिकाणी संकल्प केला आहे. त्यामुळं 152 भाजप आणि शिंदेजी अजितदादा पकडून 200 प्लसच्या वर असा आम्ही या ठिकाणी आमचा महाराष्ट्राचं गणित आम्ही आखलेलं आहे.
याच्यामध्ये जेव्हा ते महायुती धरतात तेव्हा ते 200+ असं म्हणतात. आता चंद्रशेखर बावनकुळे यांनीच एकदा जाहीरपणे याच्या संदर्भातलं एक गणित सांगितलेलं होतं. त्याच्यामध्ये ते असं म्हणाले होते की 150 जागा आम्ही कमीत कमी जिंकण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि त्यासाठी 80% स्ट्राईक रेट म्हणजे जितक्या जागा आम्ही लढू त्याच्यातल्या किमान 80% जिंकण्याचं आमचं लक्ष आहे. या जर आपण गणितानं बघितलं तर भाजपला किमान 180 जागा ज्या आहेत त्या स्वतःला लढवाव्या लागतील, तर त्यांचं मिशन 150 जे आहे ते पूर्ण होईल. आणि मिशन 150 जेव्हा पूर्ण होईल तेव्हा साधा विचार करा की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 144 हा बहुमताचा आकडा आहे. 144 जागा जर भाजपच्याच स्वबळावरती आल्या तर त्यांना मग मित्रपक्षांची गरज काय आहे? जे मित्रपक्ष त्यांना आत्ता मनुस्मृतीच्या मुद्द्यावरती विरोध करतायत, मुस्लिम आरक्षणावरती त्यांची भूमिका वेगळी असते, तर अशा मित्रपक्षांना मग सोबत घेण्याची गरज भाजपला उरते का? हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे यावेळच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपात जे झालं त्याच्यामधूनच या मित्रपक्षांना भाजप पुढे कसा वागवणार आहे हे नीट स्पष्ट होत आहे. आत्ताच्या लोकसभेच्या जागांमध्ये एकूण 48 जागा आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यापैकी 28 जागा भाजप लढलं, शिंदेंनी 15 जागा लढल्या आणि अजित पवार गटाला 5 जागा मिळाल्या. त्यातही एक जागा मित्रपक्षाची म्हणजे जानकरांची होती, ती भाजपनं त्यांच्याच कोट्यामध्ये टाकून त्यांना दिलेली आहे असं दाखवलं. म्हणजे जे भाजप याच्या आधी 26च्या आसपास जागा लढत होतं ते लोकसभेला जास्त जागा लढलं, 28 जागा लढलं. एकनाथ शिंदेंचे आमदार 13, एकत्रित शिवसेनेचे आमदार जे आहेत ते 18 होते, म्हणजे किमान 18 जागांवरती त्यांना क्लेम करता आला असता, पण तो क्लेम कमी झाला आणि 15 जागा त्यांना मिळाल्या. तेच गणित जे आहे ते अजित पवारांच्या बाबतीत. राष्ट्रवादीचे एकूण खासदार जे होते ते 4, त्यातल्या 4 जागांवरती त्यांना त्यांचे उमेदवार उभे करता आले. प्लस परभणीसारखी जी जागा आहे तिथं मित्रपक्षाची जागा जी आहे ती त्यांना त्यांच्या कोट्यातनं मिळाली. म्हणजे एकनाथ शिंदेंना सुद्धा आधीच्या शिवसेनेला जितक्या जागा मिळत होत्या त्याच्यापेक्षा कमी मिळाल्या. अजित पवारांना सुद्धा आधीच्या राष्ट्रवादीला काँग्रेसकडून जितक्या जागा मिळायच्या त्याच्यापेक्षा कमी मिळाल्या. आता यावेळी भाजपनं जे सूत्र लावलेलं होतं ते अर्थातच विनेबिलिटीचं होतं आणि त्यामुळं भाजप आणि अजित पवार या दोघांनाही त्याच्यामध्ये ॲडजस्ट करावं लागलं आणि तीच ॲडजस्टमेंट जी आहे ती विधान परिषदेला करावी लागणार. एकतर पहिली गोष्ट लक्षात घ्या की भाजप मागच्या वेळी जितक्या जागा लढलेलं होतं त्याच्यापेक्षा कमी जागा या दोन नव्या मित्रांसाठी लढेल, एवढी उदारता ते दाखवेल याची बिलकुलही शक्यता नाही आहे. आणि मी तुम्हाला मागच्या वेळेचा आकडा सांगतो की मागच्या वेळी 2019च्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना जेव्हा एकत्रित लढलेले होते तेव्हा भाजप 164, मित्रपक्षांच्या 18 जागा त्याच्यात पकडल्यात आणि 124 जागा शिवसेना, 164 आणि 124 असा आकडा होता आणि या 164 पेक्षा एकही जागा कमी भाजप लढेल असं काही दिसत नाही आणि त्यामुळं 288 मधून आपण जर किमान 180 हा आकडा वजा केला तर उरतात जवळपास 100 जागा आणि या 100 जागांमध्ये 100 ते 108 या 108 जागांमध्ये मग एकतर शिंदे आणि अजित पवारांना ॲडजस्टमेंट करावी लागेल, नाहीतर मग कदाचित या दोघांपैकी एकाला स्वतंत्र लढावं लागेल. भाजप कदाचित एकत्रितपणे 3 पक्षांना घेऊन लढेल का अशा परिस्थितीमध्ये, हा पण पुढचा प्रश्न आहे. आता दुसरी गोष्ट, छगन भुजबळ हे आत्ताच नेमकं का म्हणाले? आधी आपण ऐकूयात की छगन भुजबळ काय म्हणाले आणि त्याच्यानंतर त्यांच्या या टायमिंगचा आपण अर्थ बघूयात.
आता एक निवडणूक झाली, परंतु याच्या पुढे हे आमचे सगळे आपले आमदार ते 50-54 त्याच्यातले 2-4 इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तर तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे मग 50च गेले, त्याच्या काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपण काम, तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.
साहजिक आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी जागा वाटपामध्ये खूप खटपट झाली हे एकतर स्वतः भुजबळ मान्य करतायत आणि विधानसभेला ते होऊ नये यासाठी त्यांनी हा जाहीर इशारा जो आहे तो दिलेला आहे आणि तो देखील लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या आधी. म्हणजे एक चर्चा अशी पण आहे की या निकालामध्ये महाराष्ट्रात महायुतीचं थोडंसं नुकसान होऊ शकतं, त्यातही भाजपचं कमी नुकसान होईल स्वतंत्र आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या जागा कमी येतील असं एक अनुमान सांगितलं जात आहे. जर अजित पवारांच्या जागा आत्ता 5 पैकी अजून कमी आल्या तर कदाचित ते बार्गेनिंगच्या स्थितीमध्ये असतील का, हा पहिला प्रश्न. आणि त्या दृष्टीनं निकाल येण्याच्या आधीच ही भाषा जी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्यामुळं हे टायमिंग जे आहे ते या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या की अशा पद्धतीनं जागा आपल्याला जास्त मिळतील हे अजित पवार गटाला दाखवावं लागेल, नाहीतर मग त्यांच्यासोबत असलेले आमदार जे आहेत ते पवारांच्या सोबत पुन्हा जाऊ शकतात.
जर निकालानंतर शरद पवारांची स्थिती लोकसभेच्या दृष्टीने चांगली असेल, त्यांचे जास्त उमेदवार निवडून आले तर याचा सुद्धा परिणाम जो आहे तो विधानसभेला खूप मोठा होणार आहे. सोबतच काही उमेदवार लक्षात घ्या की नगरमध्ये निलेश लंके जे आधी अजित पवारांच्याकडे होते, निवडणुकीच्या वेळी ते इकडं आले, ते जर निवडून आले तर याचा एक सायकोलॉजिकल इफेक्ट जो आहे तो देखील मोठा होणार आहे. तशाच पद्धतीनं माढ्यामध्ये नेमकं काय होणार याच्यावरती सुद्धा बरंच काही अवलंबून असणार आहे. आणि त्यामुळं हे जे परत फिरणारे लोक आहेत त्यांना वाचवायचं असेल, त्यांना रोखायचं असेल तर अजित पवार किंवा त्यांच्या गटाला विधानसभेसाठी आपला आकडा जो आहे तो मोठा आहे हे सतत सांगावं लागेल, नाहीतर त्याचा परिणाम जो आहे तो लोकसभेच्या निकालानंतर दिसणार आहे. त्या दृष्टीने ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि तिसरी गोष्ट, सुप्रीम कोर्टामध्ये अजून बरंच काही होणं बाकी आहे. सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम निकाल या सगळ्या चिन्हाबद्दलचे, पक्षाबद्दलचे हे बाकी आहेत आणि विधानसभेच्या आधी ते येणार आहेत. 10 शेड्यूलच्या भवितव्याचा हा निकाल असणार आहे. तो निकाल जर काही वेगळा लागला तर या संपूर्ण विधानसभेचं चित्र जे आहे ते पालटणार आहे. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्ताच मी त्याचं सगळं भाकीत सांगत नाही, पण लोकसभेचा निकाल काय येतोय त्याच्यानंतर विधानसभेच्या आधी या सुप्रीम कोर्टाच्या निकालामधून भाजप बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपोआप साध्य करणार आहे. त्याच निकालावरती सगळी पुढची रणनीती अवलंबून असणार आहे. आणि म्हणून आत्ता जी ही सगळी विधानं होत आहेत त्याच्यामधून एक दिसतंय की निकालाच्या आधीच महायुतीमध्ये कुठंतरी एक अंतर्गत स्पर्धा जी आहे ती सुरू झालेली आहे. आता जर अजित पवार गट 80-90 जागा मागत असेल तर शिंदेंना पण अर्थातच तेवढ्या जागा मागाव्या लागतील. अजित पवारांच्याकडे आत्ता साधारणपणे 44च्या आसपास आमदार आहेत. 44 आमदार असताना ते दुप्पट जागा मागतायत. मग त्याच न्यायानं शिंदेंच्याकडे सुद्धा आता तेवढेच आमदार आहेत 40च्या आसपास, मग ते सुद्धा दुप्पट जागा मागतील. 90 आणि 90 180 यांनाच जर दोन मित्रपक्षांना दिल्या तर भाजपला उरतात फक्त 108, जे की होणं नाही, कारण भाजपनं स्वतःच 105 जागा मागच्या वेळी स्वबळावरती जिंकलेल्या आहेत. त्यामुळे हे गणित स्पष्ट आहे की मागच्या वेळेपेक्षा एकही कमी जागा भाजप लढणार नाही. जे लोकसभेला झालेलं होतं तेच विधानसभेला दिसेल. मोठा भाऊ आम्हीच भाजपच आहोत हे सुद्धा काल देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं विधानसभेसाठी या गोष्टी सगळ्या इंटरेस्टिंग आहेत. स्वतः भुजबळ असं विधान करतायत, ज्या भुजबळांनी लोकसभेला महायुतीचं काम केलं नाही अशा पद्धतीच्या तक्रारी होत्या. मध्यंतरी त्यांनी ठाकरे शरद पवारांच्या सहानुभूतीबद्दलचं पण वक्तव्य केलेलं होतं आणि त्या दृष्टीनं सुद्धा भुजबळांचं हे जाहीर वक्तव्य जे आहे ते महत्त्वाचं आहे. सोबतच काल अजित पवारांनी सुद्धा बहुधा त्यांना पुढच्या निकालाची चाहूल आलेली आहे की काय या दृष्टीनं एक विधान केलं. ते विधान होतं ठाकरेंच्याबद्दलचं.
जायचं जरा शिवसेनेवर टोकाची भूमिका घ्या, शिवसेनेला ठोका, शिवसेनेवर त्या म्हणजे आपण एकत्र महाविकास आघाडीत असताना मी त्यांना विचारायचो काय, ते म्हणले शिवसेनेला ठोकल्यावर अल्पसंख्याकांना फार समाधान मिळतं, आनंद वाटतो.
म्हणजे शिवसेनेला हे विरोध करतात आणि ह्यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता. म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही. त्या माझ्या बीड, जालना आणि परभणी ह्या जिल्ह्यात तर जातीवादावरच इलेक्शन गेलं, मराठा मराठेतर, म्हणजे काही काही गावामध्ये हेच सुरू झालं. म्हणजे अरे कुठं देश चाललाय, काय चाललंय, जग कुठं चाललंय, आपण कुठल्या अजून जातीपातीमध्ये कुठं अडकून बसतोय. ह्या
तर अशा पद्धतीनं निकालाच्या आधी, लोकसभेच्या निकालाआधी विधानसभेची धाकधूक जी आहे ती राजकीय पक्षांमध्ये दिसतीये. ज्या राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला होता ते विधान परिषदेचे उमेदवार उभे करतायत. इकडे जागा वाटपासंदर्भातली भाषा आत्ताच सुरू झालेली आहे. याच्यावरूनच तुम्ही समजून घ्या की महायुतीमध्ये हे तीन पक्ष एकत्रित लढणं आणि भाजपला या सगळ्यांची मोठ सांभाळणं विधानसभेसाठी हे तुलनेनं अवघड आहे. स्वतःचं 150चं लक्ष भाजपच्या बरोबर डोळ्यासमोर आहे आणि ते पूर्ण करण्यासाठीच्या दृष्टीनंच ते जागा वाटप करणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय या सगळ्या पाठीमागं, तुमची मतं काय आहेत, तुम्हाला काय तर्क दिसतोय, कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.